नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली बेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्तीचा दर आहे पाच हजार आठशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे सत्तावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.